ठाण्यातील दोन लाख वीस हजार वाहनधारकांनी हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी ऑनलाईन अर्ज केला, परंतु अद्याप अनेक वाहनांवर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवलेली नाही. ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर सध्या अर्जांची झळाळती पा भरती पाहायला मिळते. तरीही नागरिकांनी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ही प्लेट लावणं अत्यावश्यक असल्याचं कार्यालयानं आवाहन केलं आहे. बनावट नंबर प्लेटमुळे होणारे गुन्हे, चोरीची वाहनं, चुकीची ओळख आणि वाहतुकीशी संबंधित गुंतागुंत लक्षात घेता महाराष्ट्र शासनानं सर्व वाहनांवर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं अनिवार्य केलं आहे. अंमलबजावणी करण्यासाठी चार डिसेंबर रोजी आदेश जारी केला होता, ज्या अंतर्गत एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत वाहनधारकांना नवीन नंबर प्लेट बसवणं आवश्यक आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मोहिमेला गती मिळाली असून आतापर्यंत दोन लाख वीस हजार ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेत. त्यापैकी एक लाख सत्त्याण्णव हजार वाहनधारकांना अपॉइंटमेंट देण्यात आली असून सुमारे एक लाख बेचाळीस हजार वाहनधारकांनी यशस्वीरित्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्स बनवली आहेत, अशी माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली. परिवहन विभागानं स्पष्ट केलं की तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नसलेल्या वाहनांवर कठोर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे, ज्यामुळे नागरिकांनी वेळ न घालवता अधिकृत संकेतस्थळावर जाऊन अर्ज भरावा, अपॉइंटमेंट घ्यावी आणि वाहनावर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावावी. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी संकेतस्थळावर लॉग इन करावं, वाहनाचा तपशील भरावा, वेळ आणि केंद्र निवडून अपॉइंटमेंट बुक करावे.